Padmashree Subhash Palekar. देशाच्या इतिहासात शेतकरी या वर्गात भारतातला पहिला पद्मश्री पुरस्कार मिळालेले शेतकरी, शास्त्रज्ञ, विचारवंत आणि निसर्गाचे थोर अभ्यासक. गेल्या जवळपास तीन दशकांपासून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबाव्यात, शेतकऱ्यांचं जीवन स्वावलंबी आणि स्वाभिमानी व्हावं यासाठी सुभाष पालेकर अहोरात्र धडपडतायत. भारतीय शेतीच्या इतिहासात झिरो बजेट नैसर्गिक आध्यात्मिक शेती पद्धतीचं एक अनोखं तंत्र त्यांनी विकसित केलंय. हे तंत्र आज देशातल्या पन्नास लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलंय. कृषी विद्यापीठातून कृषी पदवीचं शिक्षण घेऊन काही वर्ष आधुनिक रासायनिक शेती केल्यानंतर पालेकर अस्वस्थ झाले होते. या अस्वस्थ कालखंडात निसर्ग आणि अध्यात्मातून त्यांना त्यांच्या प्रश्नाची उत्तरं मिळू लागली. त्यानंतर मेळघाटातील जंगलात आणि आपल्या बेलोरा गावातल्या शेतात संशोधन केल्यानंतर त्यांना झिरो बजेट नैसर्गिक शेती तंत्र गवसलं.
झिरो बजेट नैसर्गिक शेतीचा जन्माची एक कहाणी आहे. कारण जेव्हा मी विद्यापीठात शिकत होतो तेव्हा माझे प्राध्यापक मला सांगत होते की जमिनीमध्ये कोणती अन्नद्रव्य नसतात, खताच्या रूपाने वरून टाकलेच पाहिजे. त्याच वेळेला माझा एक मेळघाट <clears throat> मधल्या सातपुडा पहाडामध्ये आदिवासीमध्ये माझे प्रोजेक्ट चालू होता, प्रकल्प चालू होता की तिथल्या एकंदरीत पर्यावरणीय व्यवस्थेचा आदिवासींच्या जीवनपद्धतीवर काय परिणाम होतो. आणि तिथे मी बघत होतो की प्रचंड वृक्ष फळबागाने लदबदलेले पहाडामधले, जंगलामधले, तिथे काहीच टाकावं लागत नाही, ते दरवर्षी मुबलक फळं येतात. म्हणजे याचा अर्थ मग खरं कोण बोलतं? कृषी विद्यापीठ खोटं बोलतात, खरं बोलतात की निसर्ग खरा बोलतो? द्वंद्व होतं. आणि म्हणून मग शेवटी मला असं वाटलं की कृषी विद्यापीठाकडे कोणतेही उत्तर नाही आहे, हे सगळं खोटं बोलतात, खोटं शिकवतात, आपणच ते शोधून काढलं पाहिजे. आणि म्हणून मी गावाला परत आलो आणि माझं हे अनुसंधान अनु संशोधन चालू केलं.
सुभाष पाळेकरांनी निसर्ग आणि शेतीचा अभ्यास सुरू केला. जवळपास अठ्ठावीस वर्षांपूर्वी त्यांनी प्रवाहाच्या विरोधात जाऊन अमरावती जिल्ह्यातल्या बेलोरा गावातल्या आपल्या शेतीत नैसर्गिक शेतीचे प्रयोग सुरू केले. तब्बल चौदा वर्षे चाललेल्या या संशोधनाच्या कालखंडात त्यांनी एकशे चोपन्न प्रकल्प पूर्ण केले.
देशी गाईचं शेण गोमूत्र, बहुपीक पद्धती, सहजीवन, जमिनीची सुपीकता, वाफसा, आच्छादन, कीटक आणि रोगांच्या कार्यपद्धतीचा अभ्यास करत या तंत्रातून उत्पादन वाढ साधण्यावर त्यांचा भर होता. सुभाष पाळेकरांनी ऐन उमेदीच्या काळात सुखी कौटुंबिक आयुष्यावर तुळशीपत्र ठेवत कोणाच्याही मदतीशिवाय हे काम पुढे नेलंय. या संकटकाळात त्यांना त्यांच्या पत्नीनं आणि मुलांनी मोलाची साथ दिली.
नातेवाईक दूर झाले, मित्रमंडळी दूर झाली, पागल म्हणून समजा त्यांनी मला हे केलं, पण त्यांना माहीत नव्हतं की याच्यानंतर या संशोधनातून काय पुढे होणार आहे. तो त्यांचाही अपराध नव्हता, कारण प्रवाहाच्या विरोधात पोहणं कोणालाही मान्य नसतं. आणि ते सगळं सहन करून पत्नीनं खूप सहकार्य केलं. बाकीचे नातेवाईक जरी दुरावले तरी मुलांनी सहकार्य केलं आणि त्याच्यामुळं या सगळ्यांच्या सहकार्यानंच हे संशोधन आपल्याला आज पुढे नेतो आहे आपण.
पाळेकर तंत्रामध्ये रासायनिक निविष्ठांना पूर्णपणे फाटा देत केवळ देशी गाईच्या शेण गोमूत्राच्या मदतीनं भरघोस उत्पादन देणारी शेती करता येते हे देशातल्या लाखो शेतकऱ्यांनी सिद्ध करून दाखवले. एका देशी गाईच्या मदतीने तीस एकरांपर्यंत शेती कसता येते असं मॉडेल पाळेकरांनी विकसित केलंय. दक्षिण भारतात या तंत्रानं यशस्वी झालेल्या शेतकऱ्यांची संख्या लाखांमध्ये आहे. आज मुख्य प्रवाहातल्या प्रसिद्धी माध्यमांनी जरी या तंत्राची फारशी दखल घेतली नसली तरी सोशल मीडियानं मात्र हे तंत्र जगभरात पोचवलंय.
देशाच्या बाहेर जाण्यामध्ये सोशल मीडियाचा मोठा हात आहे आणि माझी इंग्रजी पुस्तकं, कारण सोशल मीडियामध्ये सतत पोस्ट टाकल्यामुळे आणि चर्चा खूप झाली, त्यामुळं सगळ्या जगामध्ये हे तंत्रज्ञान पोचलं. ला व्हिया कॅम्पेसिना एक जगातल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या संघटनांचं ते एक फेडरेशन आहे, शिखर संस्था आहे. ला व्हिया कॅम्पेसिनाने याचा अभ्यास केला, या तंत्राचा, या फिलॉसॉफीचा, आणि मग त्यांनी कोलंबोला श्रीलंकेत फार मोठं एक आंतरराष्ट्रीय संमेलन घेतलं या विषयावर. तिथे मी सुद्धा होतो आणि सगळ्या एकशे पासष्ट देशातले प्रतिनिधी होते. आणि तिथं मग त्यांनी ते अधिकृतपणे स्वीकार केलं की आता या तंत्राचा आपण जगभर प्र प्रचार करूया. लाव्या कॅम्पेसिनाच्या माध्यमातून सुद्धा मोठा प्रचार चालू आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रचार चालू आहे आणि माझे इंग्रजी पुस्तकं सगळ्या जगात जातात, त्याच्यामुळे या सगळ्याच्या माध्यमातून बाहेरच्या देशामध्ये हा प्रचार झालेला आहे आणि तो त्याचा खूप चांगला परिणाम आहे.
सुभाष पाळेकर गेल्या वीस वर्षांपासून कोणतंही मानधन न घेता देशाच्या कानाकोपऱ्यात फिरून शिबिर तसंच शिवार फेऱ्यांच्या माध्यमातून या तंत्राचा प्रचार आणि प्रसार करतायत. महिन्यातले किमान पंचवीस दिवस ते या कामात व्यस्त असतात. वन मॅन आर्मीप्रमाणे त्यांचं कार्य देशभरात अविरतपणे सुरू आहे. त्यांची मुलं देखील त्यांना चळवळीत मोलाची साथ देत आहेत. आज पाळेकर तंत्राची उपयुक्तता आणि यश सांगणारे लाखो मॉडेल्स देशभरात उभे आहेत.
कृषीतज्ञ, अर्थतज्ञ, राजकीय नेते, पर्यावरण आणि मानवी आरोग्यावर काम करणाऱ्या असंख्य अभ्यासकांना पाळेकर मॉडेल अतिशय शाश्वत वाटू लागले.
अंतिम उद्दिष्ट व्यक्तिगत स्वार्थ नाहीच आहे, कारण पंचवीस दिवस महिन्यातून मी शिबिरं घेतो, एक पैसा मानधन घेत नाही. माझे दोन्ही मुलं नोकऱ्या सोडून याच्यात इन्व्हॉल्व झालेले आहे. आमचं व्यक्तिगत स्वार्थ अजिबात नाही. आम माझा आमचा एक उद्देश आहे की शेतकरी आत्महत्या करतो आहे, जमीन बर्बाद होते आहे, पर्यावरणाचा विध्वंस होतो आहे, पाणी प्रदूषित होत आहे, पुढच्या पिढ्यांना जगण्याला काहीही भविष्य नाही. आणि अशा स्थितीत जर हे चालू राहिलं तर वि विनाशाशिवाय काहीही घडणार नाही. आणि म्हणून ते रोखण्यासाठी फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण प्रयत्न करावे, हा आज आमचा उद्देश आहे. भविष्यातल्या पिढ्यांना त्यांचं उज्ज्वल जीवन करण्यासाठी आणि या वसुंधरेला म्हणजे पृथ्वीला विनाशापासून वाचवण्यासाठी.
जागतिक हवामान बदलाच्या आणि जागतिकीकरणाच्या कचाट्यात सापडलेल्या भारतीय शेतकऱ्याला पुन्हा स्वावलंबी आणि स्वाभिमानी बनवायचं असेल तर सुभाष पाळेकरांच्या गनिमी काव्याच्या झिरो बजेट नैसर्गिक शेती तंत्राला पर्याय नसल्याचं अनेकदा सिद्ध झालंय. याच तंत्राचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आम्ही Z B N F S P T V zero budget नैसर्गिक शेती सुभाष पाळेकर टेलिव्हिजन नावाचं यूट्यूब चॅनल लॉन्च करत आहोत. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला झिरो बजेट नैसर्गिक शेतीतल्या देशभरातल्या असंख्य यशोगाथा तसंच या चळवळीची इत्यंभूत माहिती आणि लवकरच बातम्या देखील बघायला मिळतील. धन्यवाद. Bureau report, Z B N F S P T V.